Royal Enfield कंपनीच्या वतीनं राज्यभरातील पोलीस बांधवांसाठी बारा हजार रुपयांचा डिस्काउंट ऑफर सुरू करण्यात आला आहे. या संदर्भात चव्हाण ऑटोमोबाईलच्या वतीनं Solapur शहर पोलीस मुख्यालयामध्ये कॅम्प आयोजित केला होता. याचे उद्घाटन पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्या हस्ते करण्यात आले.
पोलीस कर्मचाऱ्यांसाठी सबसिडी कॅन्टीन मार्फत बुलेट च्या काही स्कीम्स चव्हाण मोटर्स तर्फे आहेत. चांगली सबसिडी याच्यामधून दहा बारा हजारची म्हणजे चार पाच टक्के सबसिडी पण आहे. पे आउटचे ऑप्शन्स पण खूप चांगले आहेत. ॲक्सिस बँकेकडून शंभर टक्के फायनान्स पण होतो आहे. मुळात बुलेट ही गाडी अशी आहे की वर्दी घातली की ती स्वप्न असते. आता वर्दी झाली, आता बुलेट पाहिजे.
करेक्ट.
म्हणजे अगोदर बुलेट गावच्या पाटलाकडे जशी असायची तशी आता प्रत्येक पोलिसाकडे बुलेट असायला पाहिजे असं प्रत्येक पोलिसाचं स्वप्न असतं. त्यामुळे पोलीस कर्मचाऱ्यांना सुद्धा याचा या स्कीमचा सगळ्या लाभ होईल आणि सगळ्या या स्कीमचा लाभ निश्चितपणे ज्यांना गाडी बुलेट घ्यायची आहे त्यांनी निश्चितपणे आता हा लाभ घ्यावा असं मी आवाहन सगळ्या कर्मचाऱ्यांनाही करतो. चव्हाण मोटर्सतर्फे हा जो उपक्रम राबवण्यात आलेला आहे सबसिडी कॅन्टीन कॅन्टीन मार्फत कमी रेटमध्ये, जे मार्केट रेटपेक्षा कमी रेटमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांना जी बुलेट उपलब्ध करून दिली जाते त्याबद्दल मी चव्हाण मोटर्सचे बाबू शेठ इथे आलेले आहेत. आम्ही दिवस खूप वर्ष झाला आम्ही एक चांगल्या मैत्रीमध्ये आहेत.
या ठिकाणी
मी खरं तर बाबू शेठच्या मैत्री खातर इथं आलोय.
Thank you.
बाबू शेठला मी खरोखर धन्यवाद देतो की त्यांनी अशी स्कीम पोलिसांसाठी आणली.
ही बुलेट गाडी ही सगळ्यांना या ठिकाणी सोयीस्कर असलेली गाडी कंपनी या ठिकाणी काढलेली आहे. पोलीस लोकांना जे आपण आत्ता आपण पिक्चरमध्ये बघतो, सगळं बघतो की सगळे घटना घा- झाल्यानंतर पोलीस पोचतात, पण ही बुलेट गाडी आम्ही तुम्हाला सगळ्यांना देऊ लागलेलो आहोत. घटना तिथं चालू झाली की तुमची गाडी आमची त्या ठिकाणी पोहोचेल असं या ठिकाणी मी तुम्हाला खात्री देतो. उशीर होणार नाही गाडीला, तर कुठल्याही प्रकारच्या त्या ठिकाणी मेंटेनन्स राहणार नाही आणि त्या ठिकाणी गाडी अशी असलेली गाडी आहे. त्या गाडीला या पोलीस कर्मचाऱ्यांसाठी आता भरपूर या ठिकाणी स्कीम काढलेली आहे. आता साहेबांची चर्चा करत होतो, दहा हजार ते बारा हजार या ठिकाणी सबसिडी तुम्हाला दिलेली आहे. की शंभर टक्के फायनान्स उपलब्ध केलेले आहेत, आठ टक्के व्याज दिलेलं आहे, प्लस अठ्ठेचाळीस महिन्याची त्या ठिकाणी स्कीम दिलेली आहे.
यावेळी चव्हाण उद्योग समूहाचे बाबू चव्हाण तसेच नागेश वाघमारे उपस्थित होते. दिनांक एकोणीस ते तेवीस डिसेंबरपर्यंत पोलीस मुख्यालयामध्ये हा कॅम्प राहणार आहे.
पोलीस बांधवांसाठी रॉयल एनफिल्डने गृह मंत्रालयाला एक असे निवेदन दिलं होते की त्यामध्ये रॉयल एनफिल्ड घेऊ इच्छिणारे जे पोलीस स्टाफ आहेत, जे पोलीस बांधव आहेत, त्यांना रॉयल एनफिल्ड कडून काहीतरी योगदान दिले गेलं पाहिजे. त्यासाठी रॉयल एनफिल्डने जे पोलीस बांधव केंद्रीय पोलीस कल्याण भांडार अंतर्गत पोलीस कॅन्टीनच्या माध्यमातून रॉयल एनफिल्ड विकत घेऊ इच्छितात, अशांना कंपनीने बारा हजार रुपयेपर्यंतचा कॅश डिस्काउंट या ठिकाणी ठेवलेला आहे. Solapur शहरातील सर्व पोलीस बांधवांना आवाहन करतो की दिनांक एकोणीस डिसेंबर ते दिनांक तेवीस डिसेंबर या दरम्यान पोलीस मुख्यालय येथील पोलीस कॅन्टीनच्या शेजारीच्या प्रांगणामध्ये आम्ही एक सेल्स कॅम्पचं आयोजन क- करत आहोत. त्या ठिकाणी सर्वांनी भेट देऊन या ठिकाणी रॉयल एनफिल्ड कडून देण्यात येणारा कॅश मोबदला जो आहे त्याचा बेनिफिट सर्वांनी घ्यावा. नवीन वर्षाच्या स्वागताप्रित्यर्थ रॉयल एनफिल्ड घेऊ इच्छिणारे जे काही आपले पोलीस बांधव आहेत त्यांनी अ, आजच या कॅम्पला भेट देऊन आपले आवडते बुलेट बुक करावे. सर्व मॉडेल्स उपलब्ध आहेत. जे नवीन काही मॉडेल्स आलेले आहेत त्यामध्ये बटालियन ब्लॅक आहेत, हंटर आहेत, नवीन क्लासिक मध्ये व्हेरियंट आलेले आहेत. तर सर्व मॉडेल्स हजर स्टॉक मध्ये उपलब्ध आहेत असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.